आणि तुम्ही तिकडं पानपट्टी मागता आणि वाढीव तुम्ही कर मागता, घरपट्टी वाढायची तर सगळ्या सुविधा द्या. ह्या विषयावर मी त्या ठिकाणी शिवाला हे करून ते प्रकारात त्या ठिकाणी मी अतिशय लक्ष घातलं. असली सार्वजनिक कामं जेणेकरून लोकांना त्याचं समाधान व्हावं. आपण घरपट्टी भरतो तर आपल्याला सगळ्या सुविधा मिळतात, पाणी वेळेवर मिळतंय, नाली साफ केली जाते, पीटीआरला पैसे द्यायची गरज नाही किंवा कुठल्याही कामाला गरज नाही. असा कारभार भैयाचा साडेतीन वर्षात झाला. त्यामुळं येणाऱ्या काळात सतसत विवेक बुद्धीने जर आपण आत्मपरीक्षण करून छातीवर हात ठेवला तर तुम्हाला झोपेत सुद्धा साल भैयासारखा माणूसच नगराध्यक्ष पाहिजे ही भावना तुमची निश्चित भविष्याच्या काळात झाल्याशिवाय राहणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुठल्या जातीची नाही, पातीची नाही. या ठिकाणी अठरा पगड जातीला बरोबर घेऊन चालणारा पक्ष आहे. त्यामुळे उमेदवार सुद्धा आम्ही अठरा पगड जातीचे या ठिकाणी दिलेत. जात बघून किंवा हे बघून या ठिकाणी उमेदवारी कोणालाही दिल्या नाहीत. आणि विशेष करून नंबर दोनचे ज्यांचे धंदे आहेत त्यांना कोणालाच आम्ही तिकीट दिलं नाही. एकाला बी नाही म्हणलं, त्याला म्हणलं न दिला का तुझ्यामुळे आमचा सगळा सत्यानाश होईल. एकाला आम्ही उमेदवारी दिली नाही. तुम्ही नंबर दोनचे धंदे करणारे किती लोक आहेत जरा छाटा, जरा अभ्यास करा की आपले उमेदवार बी किती हे येतं आणि नंतर दुसऱ्या बोलायची हिंमत करा. एवढंच मी या ठिकाणी बोलणाऱ्या येणाऱ्या काळात शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. मी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा जाहीर सांगायला बी माणसाला जे आहे ते सांगायला बी हरकत नाही. भारतीय जाणते भारतीय जनता पार्टीचा विधानसभा प्रमुख म्हणून मी दहा वर्ष त्या ठिकाणी काम केलं. अन्याय झाल्याच्या नंतर मी तो निर्णय घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत आलो. पण त्या काळात पक्षानं मला सांगितलं होतं की सतरा कोटी तुमच्या वाट्याला या ठिकाणी निधी द्यायचा आहे. त्यातल्या सतरा कोटीचं पाच कोटीचं या ठिकाणी माजलगाव शहराला या ठिकाणी निधी येऊन सुद्धा ते पेंडिंग ठेवलंय. पाच कोटीचे या ठिकाणी या ठिकाणी नाट्यगृहाचा प्रस्ताव आहे आणि त्या ठिकाणी पाच कोटी त्या काळात मला भारतीय जनता पार्टीच्या राज्यात मी विधानसभा प्रमुख होतो, भारतीय जनता पार्टीत होतो, त्यावेळेस हे पैसे मी आणलेले आहेत. हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. येणाऱ्या काळात कुणी काही सांगेल, कुणी काही सांगेल आणि कुणी कुणावर टिपाटिपणी करू नये आणि शांततेत राजकारण व्हावा अशी मी आई तुळजा भवानी चरणी आणि दादाला सुद्धा मी मोठे भाऊ म्हणून विनंती करतो, तुम्ही जरा हिशोबानं बोला, ह्याला त्याला ह्याला त्याला नका करू, कारण आता बी आपल्याला शेवट कुठतरी राजकारणात थांबलं पाहिजे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास करून पुढच्यावर टीका करताना जरा हिशोबाने केली पाहिजे, एवढंच माझं या ठिकाणी मत आहे. आणि येणाऱ्या काळात साल भैया त्यांची सून नगराध्यक्ष प-, पदासाठी या ठिकाणी उमेदवार आहेत. स्टेजवर बसलेले सगळे नगरसेवक जर उठले तर लोकांना दिसते जर बरं होईल किंवा हे सगळ्या शहराचे म्हणजे नगरसेवक आपले या ठिकाणी सव्वीस वार्डात पैकी नाही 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 तेवीस सगळे सव्वीस नगरसेवक आहेत, तेरा वार्डाचे हे सगळे नगरसेवक सव्वीस आहेत, त्यापैकी चोवीस नगर नगरसेवक पदाचे उमेदवार, अध्यक्ष पदाचे उमेदवार यांचं चिन्ह तुतारी हे चिन्ह आहे. दोन उमेदवार अजून या ठिकाणी बाकी. तुम्हाला संभ्रम पडला असेल की दोन कोण, ते सुद्धा आम्ही चिन्ह आल्याच्या नंतर आपल्या समोर ते या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन म्हणा किंवा त्या मीडियाच्या माध्यमातून म्हणा या ठिकाणी आम्ही ते पण या ठिकाणी जाहीर या ठिकाणी जाहीर करू. आपल्या सर्वांच्या आणि आपलं शहर कुठेही वातावरण खराब व्हावा किंवा वातावरण खराब होणाऱ्या विचाराचे माणसं या ठिकाणी तुमच्या आमच्याकडून कुणाकडून निर्माण होऊ नये, शांततेत हे राजकारण करावं या मताचं मी आहे. त्याच्यानंतर जे काही विकासाच्या त्यांनी या ठिकाणी गप्पा मारल्या, जे की रस्त्यावर रस्ते झाले. आता हे टक्केवारीचं सांगू लागले, मला तर थोडं आश्चर्य वाटलं. टक्केवारी हा विषय नवीन राहिला नाही, नवीन नाही राहिला. टक्का जर नाही घेतला तर काहीच होत नाही. हे टक्केवारी देणाऱ्याला माहिती आणि घेणाऱ्याला पण माहिती, त्यामुळे देणारे बी इथंच बरेच जण स्टेजवर. यांनीच आता मग सांगितलं मी सुद्धा सतरा टक्के दिले. अरे काय राव सतरा टक्के कशाला म्हणते? जर त्याच्यामुळे एकाच कामाचं बिलाव बिल उचलणं आणि सगळ्या कामाचं एक टेंडर करून दहा जणांना जर त्या ठिकाणी काम मिळत असेल आणि त्यांच्या हाताला रोजगार मिळत असेल, त्यांच्या अन्नात माती घालून त्याचं एकच टेंडर करून ते बी बाहेरच्या कॉन्ट्रॅक्टरला देण्याचा घट्ट हट्ट का असावा का असावा? हे राजकारण आम्ही आमच्या ताब्यात बी वीस पंचवीस वर्ष नगरपालिका होती. कोणी सुद्धा म्हणावं की जगताप कुटुंबानं या नगरपालिकेचा जर चहा पेलो असेल तर मी जास्त नाही सांगत, तुमच्या पुढं दहा उठबशा घालायला तयारी. आम्ही कधी हे राजकारण केलं नाही, कुठलं अतिक्रमण केलं नाही ना अतिक्रमणात कुठं घर बांधलं नाही. तुम्ही आज अतिक्रमण नगरपालिकेच्या जागेत, शासकीय मालमत्तेत जागेत अतिक्रमण करून तुम्ही त्या ठिकाणी बायपासला काय करतात, दवाखाना बांधायला, आणि तुम्ही आम्हाला सांगता. हे बघा, आपण जर लय चारित्र्यवान असेल तर माणसांना भ्यायला भेव म्हणजे भेव वाटत नाही बोलायला. आपण दुनियाच्या डागाळलेले आणि तुम्ही आम-, आम्हाला विनाकारण म्हणजे टीका करता, त्यामुळे आपण आपलंच आत्मपरीक्षण करावं. मी कुणाच्या वयावर जाणार नाही, काय नाही काय नाही. माझा एवढाच सल्ला आहे त्यांना की ह्या शहरातल्या नगरपालिका जे जनमत असेल त्याच्या पाठीमागं लोक उभा राहणार आहेत, त्यामुळं खेळीमेळीत होऊ द्या. विनाकारण ह्याच्यावर चिखलफेक त्याच्यावर चिखलफेक करणं हे काय राजकारणातले चांगले गुण नाहीत असं माझं या ठिकाणी मत आहे. आणि मी जाता जाता एवढंच सांगेल की येणाऱ्या काळात शहराला एका दिवसा पाणी देण्याची जिम्मेदारी स्टेजवरचे आमचे नेते नारायणांना असतील, बाबूराव आता गेले, दयानंद भाऊ असतील, सालबाई असतील, कचरू खळगे असतील, आम्ही सगळे म्हणून शब्द या ठिकाणी देतो. एकाड दिवसा पाणी शहराला देण्याची जिम्मेदारी ही आमची राहील आणि स्वच्छ शहर करण्याची जिम्मेदारी सुद्धा आमची राहील. तुम्ही बघा, बघितला भैयाचा काळ, अडीच वर्षे त्यांच्याकडे मला वाटतं दोन का अडीच वर्ष सत्ता होती, साडेतीन वर्ष. सकाळी साडेपाच सहा वाजता रस्त्यावर जाऊन अग्निशामकची गाडी घेऊन याच्या अगोदरच्या कुठल्याही नगराध्यक्षानं रोड कधी धुतलेला तुम्ही बघितलं का? आज रस्त्याची काय अवस्था आहे, कचऱ्याची काय अवस्था आहे, बारकाईने बघा. आणि व्यापारी बंधूला विशेष करून हात जोडून कळकळीची विनंती आहे, आज शहरातली घरपट्टी नळपट्टी जी काय वाढीला गेली त्याच्यासाठी कुणीही आवाज उठवला नाही. ती फक्त आणि फक्त मोहन जगताप त्या ठिकाणी शिवला जाऊन बैठक घेऊन त्या घरपट्टीचा आणि नळपट्टीचा फेरविचार झाला पाहिजे, जेणेकरून पाणीच मिळेल. चौस आणि सगळ्याच वार्डातले सगळेच नगरसेवक, म्हणजे एखादं नाव भोकू नये आणि हुकलं तर जरा समजून घे. सगळ्या महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या त्या तालुक्यातल्या सर्व तालुका अध्यक्ष महिला व सर्व नागरिक कार्यकर्ते बंधू आणि भगिनी, बऱ्याच जणांना बरंच काही सांगितलं की म्हणले मोहन दादा ते तुमच्या मागं लागले नाही. मी माझं असं वैयक्तिक मत आहे, राजकारण हे कुठल्या बी खेळीमेळीच्या वातावरणात व्हावं. तर ह्या शहराला वाईट वळण, गुंडगिरीची प्रथा ह्या शहराला पडू नये या मताचा मी आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने जर असे पुन्हा आरोप करीत असाल तर हे राजकारण गलिच्छ असं माझं मत आहे. परवा याच्या अगोदर माझ्याबद्दल बोलले की म्हणले राष्ट्रवादीचे नेते परळीवाल्याच्या संपर्कात आहेत. मी जाहीर सांगतो, धनंजय मुंडे आम्ही जिल्हा परिषदला बरोबर एका सभागृहात होतो, मी त्यावेळेस जिल्हा परिषदेचे सदस्य होतो आणि आमचा वैयक्तिक दोस्ताना हे जाहीर सांगतो. कुणाचा कुणासंग दोस्ताना असावा हे आम्हाला सांगायची गरज नाही. राजकारणात विचाराचं राजकारण असावा आणि एखाद्याला जर कोणी आम्ही भेटलो, चहा पिलो, आपल्याकडे बी आता तुमच्याकडे बी विरोधी पक्षाचे लोक आहेत तर तुम्हाला आल्यावर चहा पाणी दोस्ताना असल्यामुळे करावाच लागतो, हा पाहुणचार झाला. पण उल्लेख काय, राष्ट्रवादीचे माजलगावातले नेते परळीच्या मिटिंगला काल म्हणले राष्ट्रवादी कोण चलित. बघा म्हणजे किती काय बोलावं हेच कळत नाही. मी सर्व उमेदवाराला छाती वाटतो समजो, तुम्ही असं छाती वाटतो कोण सांगा, सगळ्याला उमेदवार कोणी दिल्या? ह्या मोहन जगतापनं दिल्या का नाही सांगा, हात करून वर. बजरंग बाप्पाने दिले का नाही? आणि पुन्हा म्हणतात राष्ट्रवादी कोण चालत. इतकं दुधखोळा आहे चलवायसारखा पक्ष आहे, त्या कुणाच्या सांगणं चलतो. आम्ही बी त्या प्रमाणातून आताच आलोय, असं काही नाही. त्यामुळं असल्या वैचारिक विचाराचं राजकारण करावं, टीका टिप्पणी करण्याची मर्यादा असावा, काय बोलायचं ह्याचा बी आपल्याला भान असावा. मी तर ह्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, मोहन जगतापला एवढं कळतंय की वयस्कर जर माणूस असला तर त्याचे मी सुद्धा दर्शन घेतोय. की ते जेलमध्ये गेला, जेलमध्ये गेला. या राज्यात जे राज्य करते, जे की माझ्या वडिलाच्या वयात आहेत, छगनजी भुजबळ साहेब, ते या सरकारमध्ये मंत्री, ते बी कॅबिनेट, त्यांनी बरेच वर्ष जेल भोगलं. दुसरे ते नवाब मलिक, त्यांनी सुद्धा जेल भोगलं. राजकारणात, समाजकारणात जीवन जगताना आपल्या संसारात जेल भोगायची पाळी त्या त्या परिस्थितीत जर झाली तर भोगायची तयारी ठेवायला पाहिजे. आरोप सिद्ध झाल्याच्या नंतर त्याला सपोर्ट करून बोललं पाहिजे. ज्यांच्यावर कुठलाही आरोप सिद्ध झाला नाही, जेल जर याच्यावर झाली असती सजा भयाला, तर भयाची जामीन झाली असती का हो? साधं गणित आहे. आणि येऊन जाऊन येऊन जाऊन जेल भोगलेला उमेदवार, जेल भोगलेला उमेदवार असं काही नसतं. त्यामुळं माजलगावच्या मतदाराला माझी नम्र विनंती आहे, आठवण करून देतो मुद्दाम. या तालुक्याचं प्रतिनिधित्व माझे वडील बाजीरावजी जगताप या ठिकाणी करीत होते. त्यावेळी जी पाण्याची टाकी आणि पाणी पुरवठा योजना आहे ती आजपर्यंत तीच योजना आहे आजपर्यंत. त्याला किती वर्ष झाला हिशोब करा. आज पाणी पुरवठ्याला आम्ही एवढे पैसे आणले म्हणतात, त्याचं कुठलं टेंडर नाही केलं. टेंडर झालं तर एकाला टेंडर टाका लावायचं. हे कधी आमच्या वडिलांना आयुष्यात केलं नाही, आम्ही पण नाही केलं. मी पण अडीच वर्ष त्या ठिकाणी जिल्हा परिषदला शिक्षण आणि आरोग्य सभापती होतो. माझ्या कामाचं सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी मूल्यमापन माहिती घ्या. जे काय आज शहरात चाललंय, तुम्ही हे केलं ते केलं म्हणता. बाजाराचा प्रश्न प्रत्येक विधानसभा आली की बाजाराचा प्रश्न निघतो, बाहेर काही नाही बघा. माजलगाव मतदारसंघाचा पंचवीस वर्ष बाजार करून सुद्धा यांची पिशवी अजून बाजारानं भरलेली नाही. त्याच्यामुळं ते आटापिटा करायला लागलेत की नगरपालिका आमच्या ताब्यात द्या भया, म्हणजे आमची पिशवी पार काटोकाट भरल्या जाईल. याच्यातून ते त्यांचं चित्र स्पष्ट होत. त्यामुळं आम्हाला